जर तुम्ही जंगल, पक्षी, प्राणीप्रेमी असाल किंवा त्यांच्याबद्दल तुमच्या मनात जर जिव्हाळा असेल तर ही दृश्य तुमचं मन विचलित करू शकतात किंवा तुमच्या मनाला वेदना देऊ शकतात. सध्या एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात viral होताना दिसतोय. त्या व्हिडिओमध्ये अनेक पक्षी, अनेक वन्यजीव रडताना, ओरडताना दिसून येत आहेत. जेव्हा माणूस आपलं घर आपल्या डोळ्यासमोर उद्ध्वस्त होताना बघतो त्यावेळी त्याचं मन जसं कासावीस होतं तसंच पक्ष्यांचंही आहे. आपलं घर आपल्या डोळ्यासमोर उद्ध्वस्त होताना बघून त्यांचं रडणं, त्यांचं कासावीस होणंही शक्यच आहे. नमस्कार, मी दिनेश शिंदे आणि आपण बघताय MarathiDhara. तर हा viral व्हिडिओ हैदराबादमधील गच्चीबोवली या जंगलाचा आहे. हा viral व्हिडिओचं नक्की प्रकरण काय आहे हे आपण पुढे जाणून घेऊया. kancha Gachibowli हे जंगल शहराच्या मधोमध वसलेले एकमेव जंगल आहे. दोन हजार तीन साली संयुक्त आंध्र प्रदेश सरकारने वादग्रस्त चारशे एकर जमीन एका खाजगी क्रीडा व्यवस्थापन कंपनीकडे हस्तांतरित केली होती. परंतु ही जमीन वापरात नसल्याने दोन हजार सहामध्ये ती परत मिळवण्यात आली. खरं तर कांचा गच्चीबोवलीतील जंगलतोडीमुळे प्रत्यक्षात प्राण्यांचे विस्थापन झाले आहे. तेलंगणा सरकारने या चारशे एकर जमिनीवर I T पायाभूत सुविधा आणि शहरी प्रकल्प उभा करण्यासाठी जंगलतोड सुरू केली आहे, ज्यामुळे पर्यावरणप्रेमी आणि स्थानिक नागरिक तसेच हैदराबाद युनिव्हर्सिटीमधील विद्यार्थ्यांकडून याला मोठ्या प्रमाणात विरोध करण्यात येत आहे. या घटनेमुळे हरिण, मोर आणि इतर पक्ष्यांचे नैसर्गिक अधिवास नष्ट होत असल्याने ते सुरक्षित स्थळी जाण्यासाठी धडपड करत आहेत. पर्यावरणप्रेमी आणि हैदराबाद युनिव्हर्सिटीमधील विद्यार्थ्यांनी या-, याच्या विरोधात मोठ्या प्रमाणात आवाज उठवला आहे. खरं बघायला गेलं तर हे चारशे एकर जंगल असलेल्या जमिनीवरती हैदराबाद युनिव्हर्सिटी आणि तेलंगणा सरकारमध्ये वाद बघायला मिळतो. या जंगलतोडीमुळे पर्यावरणप्रेमी आणि हैदराबाद युनिव्हर्सिटीमधील विद्यार्थ्यांकडून मोठ्या प्रमाणात होणाऱ्या विरोधामुळे या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने हस्तक्षेप करून जंगलतोडीवरती तात्पुरती स्थगिती दिली आहे. विकासाच्या नावाखाली जगभरात जंगलतोड मोठ्या प्रमाणात केली जात आहे. मित्रांनो, जसं आपल्यासाठी आपलं घर तितकं महत्त्वाचं असतं, तसंच वन्यजीवांसाठी, पक्ष्यांसाठी, प्राण्यांसाठी जंगल हे तितकंच महत्त्वाचं असतं. विकासाच्या नावाखाली जंगलतोड कितपत योग्य आहे हा प्रश्न एक मनात राहून जातो. मित्रांनो, तुम्हाला या विषयासंदर्भात कित काय वाटतं हे कमेंटद्वारे नक्की कळवा. असेच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय.